लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
उपप्रादेशिक परिवहन विभाग श्रीरामपूर आणि श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित लोकनेते रामदास पाटील धुमाळ कला विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालय राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं रस्ते सुरक्षा तसेच स्पर्धा परीक्षा मार्गदर्शनाचं आयोजन केलं गेलं. यासाठी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी अनंता जोशी यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक परिवहन निरीक्षक धीरज कुमार भामरे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलंय. या मार्गदर्शनामुळे विद्यार्थ्यांमध्ये रस्ता सुरक्षा संदर्भात जागृती निर्माण होऊन भविष्यात रस्ता सुरक्षा संदर्भात येणाऱ्या अडचणींसाठी निश्चित त्यांना हे मार्गदर्शन लाभदायी ठरेल, असं शिक्षकांनी सांगितलंय.
आज श्रीरामपूर विभागाचे आर टी ओ आदरणीय धीरजकुमार भामरे साहेब या ठिकाणी आले आणि त्यांनी महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना रस्ता सुरक्षा या संदर्भात माहिती तर दिलीच, पण त्याचबरोबर विद्यार्थ्यांची आणि पालकांचीही जबाबदारी रस्त्यावरून वाहतूक करताना त्यांनी समजावून सांगितली. खरं तर हे जे महाविद्यालयातील विद्यार्थी आहेत ते आता म्हणजे जागरूक नागरिक आहेत, परंतु खूप साऱ्या विद्यार्थ्यांकडे जे लायसन्स नाही आहेत तर त्यांनी सर्वांना आवाहन केलं की विद्यार्थ्यांनी लायसन्स काढणं, गाडीचे डॉक्युमेंट तपासणं, आपल्या पालकांनाही त्याबद्दल माहिती देणं ही त्यांची महत्त्वाची भूमिका विद्यार्थ्यांकडून त्यांनी अपेक्षित केली. आणि मला असं वाटतं की त्यांच्या या आव्हानाला महाविद्यालयातील सर्व विद्यार्थी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देतील आणि महाविद्यालयातील विद्यार्थी आश्वासित करतात सर आपल्याला की कुठल्याही परिस्थितीत रस्त्यावर काही जरी झालं तरी आमचे विद्यार्थी आपण ज्याप्रमाणे सूचना दिला त्याप्रमाणे अगदी सहकार्यालाही राहतील आणि सर्व नियमांचं पालन करतील. आजच्या चर्चेतून तोच आम्ही मुद्दा मांडला की ज्याप्रमाणे आपण आधार कार्ड नोंदणी कंपल्सरी केलेली आहे, त्यासोबत आपण मतदार यादीत नाव घालण्यासाठी शासन अगदी महाविद्यालय स्तरावर काम करतं, परंतु आता जे अठरा वर्ष पूर्ण झालेले महाविद्यालयातील कर्मचारी विद्यार्थी आहेत, कर्मचारी आहेत, त्यांच्यासाठी असं काही कॅम्प महाविद्यालयातूनच जर घेतला तर महाविद्यालयामध्येच विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना सहज आणि सोप्या पद्धतीनं लायसन मिळतील, जेणेकरून बहुतांशी वेळा जे विद्यार्थी विद्यार्थिनी असतात त्यांना म्हणजे ते अनअवेअर असतात, त्यांना त्या ठिकाणी जाणं शक्य होत नाही आर टी ओ ऑफिस पर्यंत. तर त्यांना जर ही सुविधा शासनातर्फे पुढाकार घेऊन आणि आर टी ओने सहकार्य आर टी ओच्या सहकार्यातून जर महाविद्यालयाच्या स्तरावर जर मिळाली तर मला असं वाटतं सर्वांकडे लायसन असतील आणि लायसन आल्यानंतर मला असं वाटतं की जबाबदारीनं अजून जबाबदारीनं विद्यार्थी आणि सर्वजण रस्त्यावर सुरक्षिततेनं वागतील.
रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार पंचवीस अंतर्गत राहुरी महाविद्यालयात विद्यार्थ्यांची एक इंटरॅक्शन करण्यात आलं. विद्यार्थ्यांनी रस्त्यावर गाडी चालवताना कोणती काळजी घ्यायची, जसे की हेल्मेट वेअर करणं, सीट बेल्ट वेअर करणं, त्याच्यानंतर रस्त्यावर गाडी चालवताना मोबाईलवर न बोलणं, व्हॅलिड लायसन्स असतानाच गाडी चालवणं, तसेच गाडीचे जेन्युइन डॉक्युमेंट काढून घेणं, इन्शुरन्स गाडीचा आहे की नाही ते तपासणं, त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी स्पर्धात्मक परीक्षामध्ये तयारी कशी करावी व त्याचं प्रिपरेशन आत्तापासून कसं करावं या संदर्भात विद्यालयीन महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आलं.
यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य अत्रे, उपप्राचार्य गोसावी, नामदेव देठे, मगर, जाधव, घोलप, नन्नवरे यांच्याबरोबर ऋषी जगताप, सुचिकेत तनपुरे, दीपक गीते, कार्तिक चौथे या विद्यार्थ्यांची देखील हजेरी होती. राहुरी येथील वैष्णवी ड्रायव्हिंग स्कूलचे संचालक सतीश चौथे आणि कस्तुरी ड्रायव्हिंग स्कूलचे योगेश निकम यांची व्यासपीठावर हजेरी होती. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.